पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये सध्या शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांच्या हस्ते अनेक भूमिपूजन कार्यक्रम होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत हद्दीतही सुमारे एक कोटी रुपये किमतीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झाले. यावेळी आमदारांना मंत्रिपद मिळण्याच्या शुभेच्छा अनेक मान्यवरांनी दिल्या. यावर आमदार पवार यांनीही उत्तर दिले. यावेळी शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतच्या सरपंच कुमारी शिल्पा गायकवाड, उपसरपंच बाबाजी वरपे, माजी सरपंच स्वाती विठ्ठल घावटे, माजी उपसरपंच संजय शिंदे, सदस्य शंकर गायकवाड, सचिन घावटे, लता इसवे, माजी आदर्श सरपंच अरुण घावटे व नामदेव जाधव, मराठा सेवा संघाचे नामदेव घावटे, माजी सरपंच नितीन बोराडे, सोसायटी चेअरमन अप्पा वरपे, माजी उपसरपंच भरत बोराडे व अभिलाष घावटे, राहुल महाजन, रामलिंग ट्रस्टचे पोपट दसगुडे, माजी सरपंच संभाजी कर्डिले, संजय बोराडे, माजी सदस्य हिरामण जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक तालुकाध्यक्ष तुषार दसगुडे, राणी कर्डिले, सुरेश पाचरणे, विलास आंबेकर सर, मुजफ्फर कुरेशी, राहिल शेख, हाफिज बागवान, आशीर्वाद ढगे, आदित्य उबाळे, रजुद्दीन सय्यद, ग्रामविकास अधिकारी पी सी केदारी, कर्मचारी शिवाजी महाजन, नारायण गायकवाड तसेच स्थानिक लोक बहुसंख्येने उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
येतात येतात येतात.
खाली बस एका पार खाली.
समोर
रामलिंग महाराज की जय.
समोर समोर.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. हा, स्टार्ट.
रामलिंग महाराज की.
उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आपले शिरूर हवेलीचे आदरणीय लाडके आमदार आदरणीय अशोक बापू पवार यांच्या माध्यमातून आपल्या शिरूर ग्रामपंचायतीसाठी साधारणतः रामलिंग असेल, आपलं बाबुराव नगर असेल, सगळ्यात जास्त बापूंनी आपल्याला आज या ठिकाणी एक कोटी रुपयाचा निधी आपल्याला या बाबुराव नगरात दिलेला आहे. आणि मी जास्त काही वेळ घेणार नाही. बापूंना अजून काही या पुढे आमचा शहरी भाग झालेला आहे आणि आमच्या सगळ्या इथल्या लोकांची अडचण एवढीच आहे बापू की हे P W sorry M S C B वाले आम्हाला साधारणतः मला ते ग्रामीण भागात मोडतात असं त्यांना दाखवते. आमच्याकडे लाईटचा सारखा लपंडाव चालू असतोय, लोक आमचे हैराण आहेत बापू. पण हा एरिया शहरी झाल्यामुळे मला माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांना सर्व सूचना करा आणि पूर्वी जी लाईट होती आमची शहराची ती पूर्ववत करावी अशी मी बापूंना विनंती करतो. आणि ब-, बापूंना पुढील भविष्यासाठी मंत्रिपदासाठीच म्हणा डायरेक्ट शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
नगर असेल, या ठिकाणी शिक्षक कॉलनी असेल आणि रामलिंग रोड असेल, जवळपास हे मला वाटतं हे दहावं उद्घाटन आहे. आणि आत्तापर्यंत केलेली जे उद्घाटन आहे बाबुराव नगरमध्ये आमदार साहेबांनी बरोबर एक कोटी रुपये आणि त्यांचा असा शब्द आहे की शिरूर शहर इतकं चकाचक बाबुराव नगर मी या येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपात मी करेन आणि त्यांनी दिलेले शब्द ते शंभर टक्के पाळतात. आणि म्हणून खरं तर आज आता सरपंच बाबाजी अण्णांनी सांगितलं.
बापूंनी आपल्या रामलिंग आणि सरडोवाडी या गावासाठी भरपूर असा निधी दिला आणि भविष्यातही बापू आपल्याला या कामासाठी निधी देतात. खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये सगळ्याची मोठाली कामं झाली आहेत ती बापू यांच्या माध्यमातून झालेली आहेत. असेच बापूंना पुढच्या मंत्रिपदासाठी शुभेच्छा देतो आणि आम्ही सर्व सर्व पंचक्रोशी बापू बरोबर राहू अशी ग्वाही देतो.
बाबुरावनगरसह आपले जे हा जो एरिया आहे या एरियाचा आता लवकरच कायापालट होणार आहे असं मराठा महासंघाच्या आमच्या नामदेव भावाने सांगितलं. मला वाटतं आपण सगळ्यांना खूप संधी, कारण आता इलेक्शनचा पिरियड लागल्यानंतर बापूंना खूप गडबड असणार आहे, त्यामुळे आपण सर्व साक्षीदार होऊ की आपल्या मतांमुळे बापू मंत्री होणार आहेत. त्यामुळं आत्ताच मी असं जाहीरच करतो एक सामान्य कार्यकर्ता म्हणून की जी विकास कामाचा डोंगर बापूंनी उभा केला आहे शिरूर शहरच नव्हे तर पंचक्रोशी, तर याचे आपण सगळे साक्षीदार होऊ. आणि
सर्व वडीलधारी बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या सर्व मित्रांनो, आज आपण शिरूर शहरानजदीक रामलिंग असेल, आपला हा ग्रामीण भाग असेल, इथं विविध रस्त्यांच्या भूमिपूजनाचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतले. आपण पाहतोय की हे रस्ते करताना मोठ्या निधीची गरज असते, परंतु आपल्याला जेवढं काही शक्य होईल तेवढा निधी या परिसरात टाकायचं काम करतोय. आपले सहकारी बाबाजी अण्णा वरपे हे गेले अनेक दिवस माझ्या पाठीमागं होते, आमची राणी कर्डिले पाठीमागे होते, इतर कार्यकर्ते पाठीमागे होते, की सचिन घावटे होता किंवा अनेक होते, की आता सगळ्यांची नावं घेत नाही मी, की हे काहीतरी करा म्हणून आज आपण खऱ्या अर्थाने इथे निधी टाकला. हा रस्ता कॉन्क्रीटचा करतोय जिथं आपण आज उभं राहिलोय तो अजून वाढवावा लागेल, तोही प्रयत्न माझा चालू आहे. विधानसभा दीड महिना साधारणतः आलेली आहे. म्हणून आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय राहुलजी गांधी असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी त्या ठिकाणी स्थापन झालेली आहे. आणि महाविकास आघाडी ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम मी करण्याचं मी या ठिकाणी पण जाहीर करतो की मला किंतु परंतु काही नसतो. पवार साहेबांचा मी सच्चा कार्यकर्ता आहे. आपल्याला माहिती की मी पवार साहेबांच्या बरोबर राहिलो, अनेक संकटाला मी तोंड दिलं. आज आपल्याला अनेक प्रश्न त्या ठिकाणी असताना सुद्धा त्या प्रश्नाची सोडवणूक कशा पद्धतीने करावी म्हणून काही लोकांनी माझ्यावर दबाव आणला. मी त्या दबावाला भीक घातली नाही. शेवटी जनतेचे आशीर्वाद आणि आज जनता ही पवार साहेबांना मानते. चार चार वेळेला मुख्यमंत्री राहिलेले ह्या महाराष्ट्राचे पवार साहेबांचं कर्तृत्व आगळं वेगळे. या तालुक्याला एम I D C असेल, या तालुक्याला अनेक गोष्टी पवार साहेबांनी दिलेल्या आहेत. चासकमानच्या पाण्यामुळं आपला शिरूर तालुका चव्वेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आलेला आहे. त्यामुळे एक आगळं वेगळं काम त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. चेहरा मोहरा बदलण्याचं काम झालेलं आहे. पलीकडं आपल्याला जे सिटी बोरा कॉलेजच्या पलीकडे बापूसाहेब थिट्यांचं जे कॉलेज वगैरे दिसतं, ती जमीन सुद्धा पवार साहेबांनी मिळवून दिलेली आहे. अगदी फुकट म्हटलं तरी चालेल, एक रुपयात अख्खी एवढी माझ्या अठरा का वीस एकर जागा पवार साहेबांच्या कृपेमुळे ही सरकारी जागा त्यावेळेला त्यांना मिळाली. अशा पद्धतीनं पवार साहेबांचं असलेलं प्रेम. आणि आपण पाहतो की काही दिवसापूर्वी पक्षाची फोडाफोडी झाली. देवेंद्र फडणवीस सारखे व्यक्तिमत्व म्हणतात मीच पक्ष फोडला. खरं म्हणजे असं पक्ष फोडणं हे अत्यंत चुकीचं आणि गैर आहे. हा कोणी त्याच्या त्यांनी जात असेल काही हे नाही. आज आपण पाहतो की पवार साहेबांच्याकडे रांग लागली. भले भले नेते मंडळी पवार साहेबांच्याकडे त्यांच्या पक्षात येण्यासाठी धडपड करत आहे. पवार साहेब काय निर्णय घेतील ते त्यांचा किंवा आम्हाला सगळ्याला मान्य असतो. म्हणून त्या आयामध्ये उद्याच्या भविष्यकाळात जसं आमच्या बाबाजी अण्णांनी सांगितलं की शिरूर नगरीचा जवळचा भाग इथं अनेक गोष्टी करायच्या, त्यांनी अनेक कल्पना चांगल्या मांडल्यात. मग ग्रामपंचायतीचं कार्यालय चांगलं करायचं असेल असेल इतरही अनेक चांगल्या गोष्टी ह्या टीमने केलेल्या आहेत. ही टीम अत्यंत चांगल्या पद्धतीनं या परिसरामध्ये काम करताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसते. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आपल्याला इथं विकास करायचा आहे. इथं अम्युनिटीच्या काही जागा असतील तर त्या अम्युनिटीच्या जागा सुद्धा आपण शासनाला सांगून तिथेही चांगलं काय करता येईल आपल्याला स्पोर्टचं ते पण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न बाबुराव नगरमध्ये करू. आणि बाबाजींनी सांगितलं तसं बाबुराव नगर तुम्ही परत एकदा आशीर्वाद दिले, महाराष्ट्राच्या विधानसभेत मला परत संधी आपल्या आशीर्वादाने मिळाली.
आपल्याला सांगू इच्छितो की उद्याचा मुख्यमंत्री हे पवार साहेबच ठरवणार आहे. पवार साहेब म्हणतील तोच मुख्यमंत्री होणार आहे. त्यामुळं आपल्याला चिंता करायची काही कारण नाही. आपण नुसता आमदार राहिलो तरी बाद झालं, आपल्याला निधीची कमतरता पडणार नाही. आज आपला निधी अडवला जातो, असू द्या, दीड दोन महिने असे निघून जातील आणि निधीचा पुढं आपल्याला लागण एवढा निधी साहेबांच्यामुळे मिळू शकतो, तो निधी मिळू आणि बाबुराव नगर चकाचक करू, हाही शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि परत एकदा उशीर झाला आम्हाला याला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
नगरपंचायत.
हे आपण जसं शिरूर नगर परिषद आहे तसं आपलं हे बाबुराव नगर रामलिंग या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांशी, मग सगळे प्रमुख आहेत इथं, अरुणराव गावठे असतील, तुषार दसगुडे असतील, संजयजी असतील, सगळ्यांना घेऊन आपण नवीन नगर पंचायत आपल्याला करू. इथं वेगळं नगर पंचायत म्हणजे नगर परिषदेसारखेच राहील, म्हणजे सुंदर होईल. म्हणजे रवी भाऊ तुम्हाला आमचा काही त्रास होणार नाही. आम्ही आमचा नगरसेवक असेल, आम्ही आमचा नगराध्यक्ष असेल, तुमची फक्त परवानगी एनओसी बिनोसी लागली तर द्या तेवढी. तर शंभर टक्के आपण नगर पंचायत सुद्धा इथं केल्याशिवाय बाबूजी राहणार नाही. फक्त सरकार येऊ द्या, हा शब्द सुद्धा तुम्हाला पुरा करून दाखवतो. धन्यवाद.
ग्रामपंचायतमध्ये रामलिंग असेल, बाबुराव नगर असेल, येथे जवळपास एक कोटीचा निधी दिला, त्याबद्दल शिरूर ग्रामीण ग्रामपंचायततर्फे अशोक बापू यांचा आभार मानतो आणि येथील ग्रामस्थांचाही कार्यक्रमाला आल्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो.